Acidity होती आपल्याला, तर acidity होताना आपण अँटासिड घेतो की ते जेलुसिलची वगैरे गोळी चघळतो किंवा काय, तर यानी काय होतं, ते ॲसिड सप्रेस होतं, म्हणजे ते तिथल्या तिथं दा दाबलं जातं, ते बाहेरच नाही पडत आणि मग त्या वेळापुरतं आपल्याला बरं वाटतं.
हो. हं. हं, बरोबर. ओके. म्हणजे ते बाहेरच पडत नाही. हं, हं.
मग आपण त्याच्यावरती परत जेवण करतो किंवा काय जे वॉटेवर आपलं रुटीन असतं ते चालू राहतं.
बरोबर.
तो काळ आपण हे केला.
हं.
मग हे असं तुम्ही जर रोज अँटासिड घेत असताल किंवा रोज असं तुम्ही हे ॲसिड दाबलं दाबलं की त्यानंतर ते आतल्या अवयवांवरती परिणाम करतं आणि स्किनवरती पण त्याचे रिफ्लेक्शन्स दिसतात.
हं. ओके.
मग पित्त उठणं किंवा मग ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या हायपर टेन्शन म्हणजे बीपी पर्यंतही ही संप्राप्ती संप्राप्ती म्हणजे डायग्नोसिस म्हणजे काय म्हणू आपण त्याला की आजार कशामुळे होतो ह्याचा आयुर्वेदामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्यात की आम्ही ज्यावेळेस पेशंटची हिस्ट्री घेतो, म्हणजे आपण तुम्हाला माहीत असेल की एकच औषध असं सरसकट नाही आयुर्वेदामध्ये ॲक्च्युअल यूज करत, तर ते पर्सन टू पर्सन डिफाय डिफर होतं.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
समजा मी तुम्हाला एक मेडिसिन सांगितलं ॲसिडिटीसाठी आणि दुसऱ्या व्यक्तीला तेच मेडिसिन सांगितलंय, पण मग त्याचा कदाचित काळ वेगळा असू शकतो, म्हणजे वेगवेगळ्या काळात मी ते घ्यायला सांगू शकते किंवा मग क्वांटिटी वेगळी असू शकते.
हं. हां, आपण करतो ते बऱ्याचदा, कारण की मला फरक पडलाय ना या गोळीने, मग तू पण ट्राय कर.
हां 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 हां
तू पण घेऊन बघ, असं होतं. मग हे कितपत योग्य आहे?
ॲक्च्युअल त्याच्यासाठी थोडा म्हणजे थोडा एक दोन दिवस तुम्ही ते ट्राय करू शकता, पण जर त्याचा काहीच फरक पडत नसेल तर ते नाही करावं असं मला वाटतं.
हं. हं.
कारण सगळ्यांसाठीच एकच गोळी असं नाही आहे, काही काही औषधं आहेत म्हणजे जसे त्रिफळा चूर्ण किंवा एखादं पोट साफ होण्यासाठी सर्रास सांगतात की आता तुम्ही हे औषध घ्या किंवा कायम म्हणजे असं जे काही चूर्ण असतात ते सांगतात घेण्यासाठी.
हं, हं. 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 हं, हं.
पण तुम्ही जर एकच औषध कन्सल्टिंग शिवाय खूप कालावधीमध्ये घेतलं तर त्याचेही साईड इफेक्ट्स होतात, जरी ते आयुर्वेदिक असेल तरी.
हं, हं. ओके.
समजा एखादं चूर्ण आहे, तुम्ही ते पोट साफ होण्यासाठी घेताय, कालांतराने काय होतं, तो ड्राय ड्राय फॉर्म आहे, हा चूर्ण म्हणजे ड्राय फॉर्म आहे मेडिसिनचा, तर तो तुम्ही घेतल्यानंतर तुमच्या पोटामध्ये वात तयार होतो हळूहळू कालांतराने, सुरुवातीला नाही होणार, आणि मग ती पोट साफ होण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होतं किंवा पोट दुखणं किंवा वाताचे इतर आजार चालू होतात किंवा मग त्याचा प्रेशरवरती हृदयावरती येतं, असे वेगवेगळे वेगवेगळे आजार चालू होतात त्याच्यातून.
ओके. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं. आता हे तुम्ही साइड इफेक्टवरच बोललात. पण असं आपल्याकडे असतं ना, आपण इतके निश्चिंत असतो आयुर्वेदिक अ, गोळ्या औषधांबाबत, की नाही, नाही आयुर्वेदिकच आहे, घे, काही होणार नाही, साइड इफेक्ट होणार नाही.
हां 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 हम्म, हम्म, हम्म.
आपण लहान मुलांनाही तेच देतो. अ, आपण स्वतः घेतो.
हम्म, हम्म, हम्म.
आपले जे ज्येष्ठ लोक असतात घरातली मंडळी, त्यांनाही म्हणतो, "नाही, नाही बाबा, मला फरक पडलाय, तुम्ही पण घेऊन बघा."
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तर हे असं सगळ्यांसाठी सरसकट नाहीये म्हणजे थोडक्यात, असं आपण म्हणूयात.
हम्म. हां, म्हणजे थोडंफार डिफर होऊ शकतं ते, जशा पद्धतीने प्रकृती असेल.
हं. मग ते डिफर कशानुसार करायचं? हं.
प्रकृती म्हणून आयुर्वेदामध्ये एक गोष्ट आहे, तर त्यामध्ये काय होतं, जसं बेसिक आपलं ॲलोपॅथीचं सायन्स किंवा आपण जे आता शिकतो शाळेमध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, विटामिन्स याच्याने शरीर बनलंय, तसं आयुर्वेदानुसार तीन दोषांनी शरीर बनलेलं असतं, वात, पित्त, कफ.
बरं. हां. हो, हो. हो, हो. हो. बरं. हं.
हे सगळा जो आयुर्वेदिक गोष्ट सायन्स आहे किंवा शास्त्र जे आहे हे तीन दोषांवरती अवलंबून आहेत. तीन दोष, सात मल, तीन धात, तीन सा सात दोष, तीन मल, असे ह्या सगळ्या याच्यावरती आयुर्वेद शास्त्र
हं.
हे आहे, म्हणजे त्याचं बेसिक ते आहे.
आधारित आहे. हम्म.
तर ज्यावेळी आपण दोषांचा विचार करतो त्यावेळी प्रकृती म्हणून एक कन्सेप्ट आहे.
बरं.
त्यामध्ये वात प्रकृती, पित्त प्रकृती आणि कफ प्रकृती अशा तीन प्रकृती असतात.
म्हणजे हे सगळं बाय डिफॉल्ट आपल्या शरीरात असतं.
हो, असतंच. म्हणजे हो हो पित्तही असतं, वातही असतो.
कफ पण असतो, पित्तही असतंच आणि वातही असतो.
म्हणजे ह्याचं तुम्ही आत्ता ज्या बोली भाषेमध्ये आपण म्हणतो ना, माझा कफ वाढलाय, मला पित्त झालंय, हे वेगळं आहे.
हो, हे वेगळं आहे का मग? <chuckles> अच्छा, हे पूर्ण वेगळं आहे.
हे हे पूर्ण वेगळं आहे. आणि दोष म्हणून म्हणजे आपल्याला असं वाटतं दोष म्हणजे हे काहीतरी निगेटिव्ह आहे, तर तसंही नाही.
निगेटिव्ह आहे. अच्छा.
ते इलेमेंट्स म्हणू आपण, म्हणजे पांचभौतिक इलेमेंट्स असतात, होऊच नाही शकत.
हां हां. म्हणजे त्याच्याशिवाय शरीर होऊच शकत नाही. हां, ओके.
हां, बरोबर. तर हे त्याच्यानेच बनलेलं आहे. हे नॉर्मल कन्स्टिट्युएंट्स आहेत शरीरातले.
हम्म, हम्म.
तर मग वाताची प्रकृती म्हणजे काय, तर मग ह्यांचे केस कसे असतात, स्किन कशी असते, मेमरी कशी असते, झोप कशी असते, अग्नी कसं असतं, हां, ह्या ज्या फॅक्टर्स आहेत पाच सहा, ह्याच्यावरती त्या व्यक्तीची प्रकृती ठरते.
हे सगळं यावर यावर डिफाईन होतं का हे? बरं बरं.
आणि आपण जन्म घेतल्यानंतर बाळ जन्माला आल्यापासून ते त्या एक पंचवीस ते तीस वयापर्यंत कोणती प्रकृती आहे त्याची, तर कफ असतो.
हम्म. हम्म. अच्छा.
कफ, पित्त, वात.
अच्छा.
म्हणजे एक वीस पंचवीस वयापर्यंत आपण कफ धरू किंवा एक पण दहा बारा वर्षापर्यंत एकदम एक्सक्लुझिव्हली कफ.
हम्म.
त्याच्यानंतर मग एक तसं बालवय आयुर्वेदामध्ये तीस पर्यंत सांगितलंय. म्हणजे तीस पर्यंत आपण आपली डेव्हलपमेंट होत असते, म्हणजे उंची वाढत असते किंवा जे धातू मी सांगितले सप्तधातू ते बनत असतात.
अच्छा. अच्छा. हम्म. सप्तधातू.
आणि मग आफ्टर थर्टी पित्ताचं पित्ताचा काळ सांगितलंय किंवा ट्वेंटी पण आपण म्हणू शकतो की ज्यामध्ये तारुण्यावस्था असते, चिडचिड खूप असते, ॲग्रेशन असतं, पित्ताचे त्रास होतात आणि आपण एकदम ॲग्रेशनमध्ये खूप काही गोष्टी पण करू शकतो किंवा आपला उत्साह खूप असतो, इमोशन्स, हा रक्त सळसळतं, तर हा त्या एजमध्ये होतं.
ओके. बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म. मग ते आपण म्हणतो रक्त सळसळतं <chuckles> हे त्या एजमध्ये होतं. बरं.
आणि मग आफ्टर फोर्टी आपलं डिजनरेशन थोडक्यात चालू होतं, म्हणजे वाताचं वय आपलं चालू होतं.
अच्छा.
मग त्यावेळी आपलं एजिंग झाल्यामुळं आपलं स्किन ड्राय होणं असेल किंवा केस पिकणं असेल किंवा मग हाडं दुखतात, सांध्यांमध्ये आवाज येतो, अशा पद्धतीने.
हम्म. हम्म. म्हणजे ती वात प्रकृती सुरू होते, म्हणजे ती प्रोसेस सुरू होते त्यावेळेस असं म्हणायचं.
हां, तो काळ सुरू होतो आपल्या शरीरात काळ.
अच्छा.
आता हा जसा मी सांगितला की हा ह्याचा काळ आहे, म्हणजे आपण आपण हे करू, आपली लाईफ सायकलचा काळ झाला हा.
अच्छा. हम्म. Okay, okay.
तर आपला दिवस आहे, तर दिवसाचे पण प्रकृती सॉरी दोषांनुसार प्रकार केलेले आहेत.
हम्म.
म्हणजे सकाळी सहा ते दहा हा जो काळ असतो हा कफाचा, ठीक आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
दहा ते दोन पित्ताचा, दोन ते सहा वाताचा, ठीक आहे.
ओके. ओके. हां.
परत रात्री सहा ते दहा कफाचा काळ रात्रीचा, नंतर दहा ते दोन रात्रीचा परत पित्ताचा काळ, आणि मग दोन ते सहा पहाटेचा वाताचा काळ.
हम्म. ओके. हम्म. ओके. हम्म.
त्याच्यामुळं पूर्वीची लोक सांगायची किंवा पूर्वीचं जे लाईफ सायकल होतं की निसर्गाच्या सोबत होतं.
हम्म.
आपण जर तीन चारला उठत असू ब्राह्म मुहूर्ताला तर तो वाताचा काळ असायचा. आता वाताची कामं कोणकोणती आहेत, म्हणजे हे तुम्ही मी जे सांगतेय ते ॲबनॉर्मॅलिटीकडे न जाता वात म्हणजे एक इलेमेंट आहे, ते घटक आहे, त्याचा विचार करून हे समजून घ्या तर तुम्हाला समजेल.
हम्म. एलिमेंट घटक आहे तो. हां. Okay, okay.
तर सकाळी नॉर्मल गोष्ट आहे की सकाळी उठल्यावरती आपलं पोट साफ व्हायला पाहिजे.
तर पोट साफ होणं हे काम आहे वाताचं, वात दोषाचं.
हं. ओके, ओके.
तर तुम्ही जर लवकर उठलात तर तुमचं नॅचरली तुम्हाला नेचर मदत करणार आहे ह्यासाठी पोट साफ व्हायला.
हं. हं, हं, हं. ओके.
आणि तो काळ आहे सहा वाजेपर्यंत.
हं.
आलं लक्षात? दोन ते सहा हा जो काळ आहे हा वाताचा काळ असतो. त्या दरम्यान जर तुम्ही उठत असाल एक पाच साडेपाचला म्हणा, किंवा अगदी ब्राह्ममुहूर्त नाही पण एक पाच साडेपाच तुम्ही वाजता उठलात तर तुमचं पोट साफ होतं नॅचरली, नेचर तुम्हाला त्यामध्ये मदत करतो.
हं. हं.
त्यानंतर सहा ते दहा हा काळ येतो कफाचा. आता एकदा तुमचं पोट साफ झालं की तुम्ही एक्सरसाइज करणं आवश्यक आहे आयुर्वेदानुसार, व्यायाम.
ओके. बरं.
तर व्यायाम जो आहे हा कफदोषासाठी मेनली सांगितला आहे की ते जर तुम्ही व्यायाम रेग्युलर केला ह्या काळा कालावधीमध्ये सहा ते दहा यामध्ये तर तुमचं शरीर चांगलं राहतं.
हं, हं.
म्हणजे अग्नी जो आहे शरीरातला तो चांगला राहतो, शरीराची बिल्ट चांगली होते, इम्युनिटी चांगली वाढते, हे सगळं इंटरलिंक्ड आहे.
हं, हं.
त्यानंतर सहा ते दहा हा कालावधी जो सांगितला आहे सहा ते दहा तो कफाचा झाला.
ओके. हं. बरं.
त्यानंतर दहा ते दोन हा कालावधी जो येतो तो पित्ताचा येतो.
हं. बरं.
मग त्या दरम्यान आपल्याला काय होतं, भूक लागते. दहा अकरा वाजता जर आपण जेवण केलं ना तर मग हे पुढं पित्ताचे त्रास होत नाही.
हं, हं. हं.
तर तो आयडियली पित्ताचा काळ आहे. तुम्ही जर त्या कालामध्ये जेवण केलं ना तर तुम्ही थोडंफार जरी जास्त खाल्लं किंवा इकडचं तिकडचं थोडं जरा अपथ्य झालं तुमच्याकडून तरी पण मग तुम्ही ते डायजेस्ट करू शकता, कारण इथं पण तुम्हाला नेचर मदत करणार आहे.
हं, हं. हं. ते ते असं म्हटलं जायचं, की रात्री अकरा नंतर जेवण करू नये, ते यामुळेच म्हणतात का?
हां, रात्रीचा ॲक्च्युअल जेवणाचा प्रकार तो वेगळा आहे. तो तर दहा ते दोन हा रात्रीचा जेवणाचाच म्हणजे पित्ताचाच काल येतो. पण तो काल न जेवणाचा याच्यासाठी सांगितलंय की त्यामध्ये रात्रीचं जे आहे ते आपलं जे biological clock आहे शरीराचं ते आपल्याला सांगत असतं की तुम्ही झोपणं गरजेचं आहे.
ओके. हं, हं, हं.
तर तुमची जी एनर्जी असते ती त्यासाठी यूज केलेली असते. आणि इथं आपण काय करतो, जेवण करतो, म्हणजे आपण तो अग्नी झोपायला चाललाय, शांत व्हायला चाललाय, आणि तिथं आपण त्याला म्हणतोय नाही तू आता पचन करायला पाहिजे, आता मी जे खाते त्याला तुला डायजेस्ट करायचंय, हा झोपलेल्याला जागा करायचंय.
हं. हं. झोपलेल्याला जागं करण्यासारखं. <chuckles> हां.
तर त्याच्यामुळं काय होतं, तो डिस्टर्ब होतो अग्नी. मग आपण जे खातो ना ते तसंच पडून राहतं, त्याचं प्रॉपर डायजेशन होत नाही कारण आपण झोपतो.
हं, हं, हं. हं, हं.
आणि ज्यावेळी आपण दुपारी जेवण करतो किंवा संध्याकाळी खातो तर त्यावेळी आपण हालचाल करत असतो, म्हणजे आपली एनर्जी युटिलाइज होत असते.
हं, बरोबर. युटिलाइज होतं.
आपण फिजिकल वर्क करतो, मेंटल वर्क करतोय किंवा अजून काहीतरी आपल्या गोष्टी चालू असतात, आपण काय असं एकदम रिलॅक्स नसतो, ॲक्टिव्ह असतो, त्यामुळं ते डायजेशन होतं.
हं, ॲक्टिव्ह असतो ना आपण त्या पूर्ण. हं.